Hi friends, Mahi fashion डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तो व्हिडिओ असा आहे की तुम्हाला जर काही डिझाईन वगैरे येत नसतील किंवा डिझाईन कोणत्या ब्लाऊजला कोणती डिझाईन सूट होते हे समजत नसेल तर मी असे 40पेक्षा जास्त असे ब्लाऊज शिवलेले डिझाईनचा अल्बम घेऊन आली आहे. तर या अल्बमपासून तुम्हाला एक फायदा म्हणजे तुम्हाला हा अल्बम बघितल्यानंतर नवीन नवीन डिझाईन कशा तयार करायच्या किंवा कोणत्या ब्लाऊजला कोणती डिझाईन छान वाटेल, अशा पद्धतीने तुम्ही अशा छान छान डिझाईन तुमच्या ब्लाऊजला करू शकता. एक तुम्हाला एक आयडिया मिळेल, याच्यासाठी माझा छोटासा प्रयत्न आहे. तर खास तुमच्यासाठी मी 40पेक्षा जास्त अशा ब्लाऊजच्या बॅकनेकच्या डिझाईन घेऊन आलेली आहे. त्याचा अल्बम आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणताच व्हिडिओ माझा मिस करणार नाही. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर अशा होत्या ह्या छान छान डिझाईन. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला कोणते काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.